नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 19 जानेवारी 2024. चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2751 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2376 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2601 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3501 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3034 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4502 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4501 रुपया. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 4001 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4001 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 4001 रुपया. तर पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहेत 8500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9511 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9288 रुपये. तर पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहेत 9100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9701 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9563 रुपये. तर पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5000 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5502 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5013 रुपये. तर पुढील पीक आहे कारळे. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7725 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4451 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4711 रुपये. तरी होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.